नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. बलराम असेल, ओमेगा असेल, त्याचप्रमाणे इतर सेगमेंटमधल्या मिरची पिकामध्ये फुलं लागताना पुढच्या पंचवीस तीस दिवसामध्ये होणाऱ्या पावसात किंवा बदलत्या वातावरणात आपण बुरशीनाशक आणि कीटकनाशकांचा वापर करताना काय काळजी घेतली पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, बलराम व्हरायटीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
पांडुरंग मनीराम गायकवाड, रा करंजखेड, पोस्ट चौसाळा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
राहणार जिल्हा नाशिक. वणी सापुतारा रोडच्या लगत तुमचं गाव आहे. सातत्याने या हंगामामध्ये खूप मोठा पाऊस असतो आणि यावर्षी गेल्या आपण जर बघितलं आठ दहा दिवसापासून सातत्याने पाऊस होता. मग हा पाऊस थांबल्यानंतर आपण या ठिकाणी बघतोय चाळीस बेचाळीस दिवसाचं झाड आहे, फुलं लागायला सुरुवात झाली. कुठल्याही प्रकारचा व्हायरस, बोकड्या, चुरडा, मुरडा काहीच दिसत नाही आपल्याला, परंतु ग्रोथ थोडीशी कमी आहे आणि ही ग्रोथ वाढवण्यासाठी आपण जेव्हाही आपल्याला सूर्यप्रकाश मिळतोय, वापसा कंडिशन येते, मग आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात मी शेवटपर्यंत तुम्हाला काही सूचना देण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे. तत्पूर्वी परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. एकंदरीत तुम्ही लागवडीपासून आतापर्यंत डॉक्टर किसानचे वेळापत्रक वापरलं, अजूनही पुढे वापरणार आहात, परंतु तुमच्या भागातील पाऊस, तुमच्या येथील वातावरणातील बदल या सगळ्यांचा अनुभव आणि वेळापत्रक आल्यानंतर तुम्हाला काय फायदा झाला?
वेळापत्रक आल्यानंतर आम्हाला फायदा म्हणजे फायदा झालाच असता, पण पावसामुळं आम्हाला त्याची वेळ सापडली गेली नाही. तरी तुमच्या म्हणजे अनुभवाप्रमाणे आम्ही ते केलं, त्याचा फायदा आम्हाला झालेला आहे.
झाडं निदान म्हणजे आपण जर वापसा मिळाली तर अजून झाडांची किपिंग क्वालिटी वाढू शकतो.
क करू शकतो.
याच पावसामध्ये जर योग्य डायरेक्शन नसतं तर बरेचसे प्लॉट या ठिकाणी खराब झालेले आहेत, म्हणजे ते सोडून द्यावं लागते.
हो, हां, सोडून आहे आहे करू शकतो.
पण आपला प्लॉट आज कंडिशनला आहे, याला आपण डेव्हलप करू शकतो, बरोबर ना?
हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो आठ छत्तीस सत्तर पंच्याहत्तर.
त्र्याऐंशी हां
झिरो आठ छत्तीस सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर.
हो.
मित्रांनो, हा यांचा मोबाईल नंबर आहे. या भागामध्ये जर आपण बघितलं सातत्याने पाऊस दरवर्षीच जास्त असतो, यावर्षी त्याहीपेक्षा जास्त आहे. मग अशा वेळेस मिरची असेल, त्याचप्रमाणे टोमॅटो असेल, मर रोगाचा प्रादुर्भाव, उष्णता आहे, आज देखील म्हणजे वळवाचा पाऊस येण्यासारखं इथं वातावरण आहे. तर अशा वेळेस आपल्याला प्लॉट जे डेव्हलप करता आले नाही, पावसाअभावी जे आपलं वेळापत्रक थांबतं, मग पहिला बेसल डोस म्हणजे बेसल डोस म्हणण्यापेक्षा पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन अशा कंडिशनला काय दिलं पाहिजे, त्या ठिकाणी एकरी एक किलो टच ऑफ, एक किलो गूळ आणि एक किलो प्रोटेगो किंवा एक लिटर सुडोमोनस हे जमिनीतून जर दिलं तर सुप्त अवस्थेत गेलेली मुळी तिला चालना मिळेल आणि मुळांच्या संख्येत वाढ होऊन पांढऱ्या मुळीला त्या ठिकाणी कॅप्चरिंग कॅपॅसिटी ज्याला आपण म्हणतो, पांढऱ्या मुळांची संख्या वाढणार. त्याच्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन पुढच्या चार पाच दिवसात करत असताना एक लिटर प्लॅटिनम, चार किलो कम्फर्ट सोल्युशन, दोन जमिनीतून काय ॲप्लिकेशन द्यायचे ते सांगितलं. आता पहिली फवारणी आपल्याला ट्रेस एलिमेंट ज्याला आपण म्हणतो, जैविक अजैविक ताण, बायोटिक अबायोटिक स्ट्रेस त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी मिरची पिकामध्ये पहिली फवारणी त्या ठिकाणी केली गेली पाहिजे. डायरेक्टर पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि प्रोपिनेब अँट्राकॉल हे बुरशीनाशक चारशे ग्रॅम. त्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर कीटकनाशकचा इन्सेक्टिसाईडचा स्प्रे घेत असताना दोनशे लिटरला ट्रासिड अडीचशे मिली आणि त्याच्यासोबत वरद फर्टिलायझरचं ग्रीन कव्हर पाचशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकतात. त्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या, फुलं लागतायत, सेटिंग व्हायला सुरुवात झाली, झाडाची ग्रोथ चांगल्यापैकी सुरू झालेली आहे. मग अशा वेळेस तुम्हाला फवारणी करायची दोनशे लिटर पाण्यामधून आर्या पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम. त्यानंतर परत एकदा बुरशीनाशकची फवारणी देणं गरजेचं आहे. मग ते बुरशीनाशक देत असताना तुम्हाला टचअप पाचशे ग्रॅम, मेलिड्यू चारशे ग्रॅम आणि प्रोक्लेम शंभर ग्रॅम असा एक स्प्रे जर देऊन घेतला तर तुमचा प्लॉट लवकरच त्या ठिकाणी हे शेड्यूलचा, जसं मी सांगितलंय दहा बारा पंधरा दिवसाचं वेळापत्रक, पावसामध्ये झाड थांबलं आहे, जैविक अजैविक त्रास जाणवतोय, झाड कमकुवत दिसतंय, झाडांचे फुटवे कमी आहे, परंतु पाऊस थांबला, झाड जिवंत आहे, त्या झाडाचा त्याला प्रोग्रेस कसं करता येईल, त्याचा फुटवा वाढून आपल्याला पुढच्या पंधरा दिवसामध्ये प्लॉट सुरू कसा करता येईल, त्यासाठी हे योग्य नियोजन जर तुम्ही केलं. सर्वात प्रथम पाऊस थांबलाय, झाडाची ग्रोथ थांबली, झाडं जिवंत आहेत, झाडावर कुठल्याही प्रकारचा रोग नाही, त्याच्यासाठी पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं एकरी एक लिटर सुडोमोनस, एक किलो टचअप, एक किलो गूळ. त्यानंतर पाच ते सहा दिवसानंतर एक लिटर प्लॅटिनम, चार किलो कम्फर्ट सोल्युशन. फवारण्या मी सांगितल्या, त्याच्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. परत एकदा तुम्हाला सांगतो, प्लॉट तुम्ही बघतायत, प्लॉटची कंडिशन बघतायत, हाच प्लॉट सातत्याने सुरू असलेला प्लॉट पुढच्या पंचवीस तीस दिवसात कसा होईल, परत एकदा या शेतकऱ्याबरोबर याच प्लॉटमध्ये येऊन मी व्हिडिओ घेतल्याशिवाय राहणार नाही आणि तो तुमच्यापर्यंत नक्कीच पाठवेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.